श्री समर्थ कॉलनीत गिरासे परिवाराची सामूहिक आई वडील दोन मुलांसह आत्महत्या की आणखीन काय, नागरिकांमध्ये संशय. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील प्रमोदनगर शेजारी असलेल्या श्री स्वामी समर्थ कॉलनी प्लॉट नंबर 8 येथे राहत असलेल्या प्रवीण गिरासे यांनी आत्महत्या केली असून सदर प्रवीण मानसिंग गिरासे हे शहरात बारवाडा रोड येथील कामधेनू नावाचे फर्टिलायझर दुकान चालवत होते. आपला उदरनिर्वाह परिवारासह ते या ठिकाणी उदरनिर्वाह करून जगत होते. परंतु सोमवारपासून संपर्कात नसलेले प्रवीण गिरासे यांनी गेल्या 2 ते 3 दिवसापासून आत्महत्या केल्याचे परिसरात नागरिकांमध्ये खळबळ उडाली. गल्लीत दुर्गंध वास येत असल्याचे समजताच त्यांनी त्यांच्या बहिणीला बोलवून सदर तपास केला असता या ठिकाणी प्रवीण मानसिंग गिरासे हे फाशी घेतलेल्या अवस्थेत दिसून आले. तर त्याचबरोबर त्यांच्यासमोर लहान मुलगा तर पत्नी व मुलगा बेडरूममध्ये मृत अवस्थेत दिसून आले. तर या घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. यावेळेस पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस पथक, श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना या ठिकाणी पाचारण करण्यात आले होते. तर या घटनेत मानसिंग प्रवीण गिरासे वय 52, पत्नी दीपांजली प्रवीण गिरासे, मितेश प्रवीण गिरासे वय 18, सोहम प्रवीण गिरासे वय 14 हे मयत झाले असून परिवार आनंदित जगत असताना असे काय घडले ज्यात आत्महत्या केली की कोणी घडवून आणली असा प्रश्न नागरिकांमध्ये, नातलगांमध्ये भेडसावत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. याबाबत पुढील तपास चालू असल्याचे समजते.